नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मालिका विश्वात काय घडतं हे जाणून घेण्यासाठी प्रेक्षक नेहमीच उत्सुक असलेले बघायला मिळतात. मराठी अभिनेत्री तेजश्री प्रधान तुमच्या परिचयाची असेलच. वीण दोघातली ही तुटेना या मालिकेत तेजश्री प्रधान आणि सुबोध भावे झळकताना दिसणार आहेत. या मालिकेत तेजश्री प्रधान स्वानंदी सरपोतदारची भूमिका बजावणार आहे. प्रेम, लग्न प्रकरण एकदाचं मागे टाकून कुटुंबासाठी झटणाऱ्या 35 वर्षीय स्त्रीची तिने भूमिका साकारली आहे. तर सुबोध भावे समर राजवाडेची भूमिका साकारताना पाहायला मिळणार आहे. एक यशस्वी व्यावसायिक आणि इमोशनल माणूस आणि आपल्या भावंडावर प्रेम करणाऱ्याची भूमिका सुबोध भावेने साकारली आहे. या मालिकेचं दिग्दर्शन चंद्रकांत गायकवाड करत आहे, तर लेखनाची जबाबदारी मधुगंधा कुलकर्णी आणि मुग्धा गोडबोले करत आहे. या मालिकेत समर आणि स्वानंदी इतके बिझी आहे की त्यांचं वैयक्तिक आयुष्य मागे पडत आहे, पण नियती त्यांना एकत्र आणते. त्यानंतर मालिकेची खरी कथा सुरू होते. तर तुम्ही ही मालिका पाहणार का व तुम्हाला तेजश्री प्रधान व सुबोध भावे आवडतात का? कमेंट करून नक्की सांगा व नेहमी अपडेट राहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.